मेलो मेलो आई, मेलो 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 I I I I.
पांडुदादा, भाऊजी, अहो भाऊजी काय झालं काय? अहो केवढ्यात ओरडला सा?
कोण वरडलं?
अहो तुम्ही हा
वरडलं नाही सोडेल काय? अहो दहाव्या माळ्यावर खाली फेकून दिलं ना मला.
फेकून दिलं? अहो पण कोणी चोराने?
हो कोणी म्हणजे चोरानी. हो
आता ग बाया,
हसता काय वहिनी? आता सफल होतं म्हणून बरं झालं, नाही हार सापडलं नसतं गंगी सोडायला.
काय बोलताय भाऊजी?
बोलताय म्हणजे मला एका आठवड्यात दहा पडलो या खाट लावलं बघा. आईला पुन्हा या खाट्यावर कधी झोपणार नाही.
अहो भाऊजी बिगुल सुद्धा झाला.
झाला
आमचा बाबू कवा गेला? तू केव्हा जाणार?
बापू गेला. त्याला एवढं सकाळी सखाराम कसा काय उठला?
अहो ते कुठलं उठत्यात? दोन रट्टा हाणलं तेव्हा उठलं. रातभर जमिनीवर पसरलेलं असतं. परवा तर राहिलं लाटणं फेकून मारलं तेव्हा उठला तो. सब काही भवाने मधी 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 बोले.
गपे आंबाबाई,
चल जा दूध वाचून जाईल.
त्या दुधावर ध्यान ठेव, लहानपणी दुधाकडे बघावली मी.
भाऊजी चहा पाठवू का तुम्हाला?
हो चहा पाठ. चहा कशाला, रात्री तयार करून ठेवलाय, आता फक्त गरम केलं की झालं.
काय हे भाऊजी
काय आहे वहिनी, चहा आणि आंघोळ रात्रीच उरकून ठेवतो, नाही म्हणजे रेकॉर्ड खराब व्हायला नको.
खरं तुमचं.
आलं तरी म्हणलं का पेटाना.
हा, हिला पाणीच नाही का असं ते आज येणार आहे. अरे लाईनीत एक बी ओळखीचा माणूस दिसेना. अरे आठवड्यातून एकदा तरी चान्स द्या की आम्हाला. अरे तुमची कंप्लीटच करतो. साहेबांना सांगून ह्याचा संडास कायमचा बंद केला नाही तर नावाचा पांड्याच नाही मी.
कदम खोल, अटेन्शन, कदम खोल, टोपी टोपी
टोपीचा कोण नीट कर केला का? जमादार बोंबलून राहिलाय.
टोपी टोपी,
ए टोपीची बटणं कुठे? आले येता कशा पडली का? आता खा जोड
एकसष्ट बासष्ट, इकडे डोकर काय?
पांढरं. अरे कावळ्याचं म्हणावं का चिमणीचं म्हणावं?
तुझ्या डोकर काय?
टोपी असणार दुसरं काय? हे टोपीच आहे बघ. अरे गांधी टोपी कशाला दात काढून लावलं. या टोपीमुळे स्वराज्य मिळालं माहितीये का तुम्हाला? फोटोवर विचार जमादार साहेबांना, खरं का नाही?
पहिली टोपी काढ.
पण घातली तर राहू दे की. अहो कालच धुतली, हिरवा कशी पांढरी कुळकुळीत निघाली. खरं मी जमादार साहेब, सगळ्या पोलिसाला पांढऱ्या टोपी द्यायला पाहिजे, म्हणजे रोज धुत्याल. आणि ह्या निळ्या टोपीमध्ये एवढा मळ खपतोय, सहा सहा महिने धुवीत नाही हो.
पांडू,
तुम्हाला खोटं वाटलं, परवा जरा पोलिसाला मिरगी आली होती, पन्नास चपल्या ठेवल्या तरी उठलं नाही. थोडी खबऱ्या सारून किती टोपी नाकाजवळ धरली, चार दिवशी उठलं, परेडला गेलं.
चुप! पहिल्या टोपी बदल आणि ड्युटीवर जामू केलं ना.
ही सुद्धा सरकारी टोपी आहे ना,
आता जातो की सस्पेंड करू? चल निघ निघ.
मग एवढं कशाला रागवताय? रागवायची काही पद्धत असते का नाही माणसाला?
हे बघ, तू काय खातोस बोल. मटन चाप, आलू मटर, चिकन बिर्याणी, भेजा, कटलेट, काय खातोस बोल. आताच समोरच्या इराणीकडे ऑर्डर देऊन आलो मी.
पण कशा करता?
अरे आज माझा वाढदिवस समज.
नको बाबा, भारी पडतो तुझा वाढदिवस. मागच्या टायमाला असा साजरा केला आणि सगळे पैसे मला भरावं लागलं.
अरे संकट कुणावर येत नाहीत बाबा. एवढा मोठा राम, अरे त्याला पण वनवास भोगावा लागला. मग तू कुठल्या झाडाचा पाला?
हो ते बी खरं म्हणा.
<laughs> पण आज काळजी करू नकस.
असं
<laughs> हे बघ,
खरंच की.
हा
आता कशाला फुगला रे खिसा?
बाळसं धरलंय.
खिशानं
तुला नाही काय या. काय झालं रे?
ना, मला वाटलं साहेबच आला वाटतं. येता येता <laughs> मला कोण चालू नको खाली, पुढे पुसावं लागतं रे.
काय नाही ते कळ. ए इतका ए इथे
त्या आईला आणलंय बघ त्याने. माझ्या कुठे गेलं? हेंडका गेला आहे का रे?
ए ये घे, ये घे पहिले, ये घे.
दोन्ही कशाला मला देतोय?
ए राहू दे की.
हा हे तुझं.
हा
काय मस्त घाण ती.
वास येतोय मन.
वास वासली. मसाला इराणीच आहे ना. आणि काय म्हणतात क्या काय भेजा खावा इराण्याचा ना.
इराणी इराणी.
नाही, आमच्या म्हातारीचा बी भेजा चांगला असतो, पण इराणी तिला मारतो.
हा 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 हो असते हातोडी असते.
काय बनवण्याच्या हातोटी हातोटी येऊन नळी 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 बेस्ट.
हा काय रे बाबा,
सांगतो ना,
सावकार सावकार सावकार.
एका दणक्यात ओढून घेतलं मग सगळी नळी क्लिअर. आईला नळीत माणूस कसा बघू बघू. आईला गेला वाटतं.
एकशे बासष्ट कुणाच्या लग्नाची मेजवानी चालली आहे? हात नको लावूस. ते पारा करायला येता का जेवायला येता? हे शरम, इतकं खाणं कोणी दिलं बोल? नो पार्किंगच्या जागी उभा असलेल्या गाड्या आम्ही हटवायच्या आणि तुम्ही तर प्लेटी उडवायच्या. बेशरम, नालायक, जात आहे नाक्यावर. बोल.